समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील किल्ले श्री भूषणगड येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खटाव मान आणि टीम भूषणगडच्या माध्यमातून शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या दिमाखामध्ये पार पडला. या सोहळ्यास सरसेनापतींच्या वारसांसह धार्मिक, आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांनी हजेरी लावली होती. यामध्ये सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे वंशज श्री सयाजी नामदेव गुजर भोसरे, वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, वेताळ भक्तदादा महाराज गोरेगाव वांगी, कदमवाडीचे रमेश कदम महाराज, धारकरी आमदार मनोजदादा घोरपडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या दिवशी संपूर्ण दिवसभर जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा, फटाक्यांची आतिषबाजी, हलगी, तुतारी, मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक, देशभक्तीपर गीते, श्लोक यांनी संपूर्ण गड दुमदुमून गेला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण गडाची स्वच्छता, सुशोभीकरण करण्यात आले होते. गडावर आदल्या दिवशीपासूनच शिवभक्तांची उपस्थिती होती. आदल्या दिवशी रात्री हरणाई देवीचा गोंधळ घालण्यात आला. रात्री गडावर मशाल उत्सव साजरा करून गड जागता ठेवला गेला. सत्कार समारंभ आणि महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली. या वर्षी नव्हे तर दरवर्षीच याहीपेक्षा मोठ्या स्वरूपात जास्त उत्साहानं शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलं. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खटाव आणि टीम भूषणगड यांच्या वतीनं या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. शिवव्याख्याती गुरुराज रसाळ यांचं व्याख्यान झालं. वडूज ब्लड बँक यांच्याकडून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले, आज शिवराज्याभिषेक सोहळ्यास मला आमदार म्हणून उपस्थित राहता आलं. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आमदार झालो. धर्मसत्ता आणि राजसत्ता एकत्र आली की इतिहास घडतो. जे या गडकिल्ल्यांच्या बाबतीत ज्या मागण्या आपण केल्या त्या येणाऱ्या काही दिवसात मंजूर करून देतो. यापुढे तुमचा हिंदुत्ववादी आमदार तुमच्या सर्व अडचणींवर विधानसभेत आवाज उठवताना तुम्हाला दिसेल. कार्यक्रमात सौरभ जाधव, सूरज पाटोळे, श्रीकांत पिसाळ, अनिल पिसाळ, धोंडीराम जगताप, सुधीर माने, ओंकार भैया गाडवे यांच्यासह युवा धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक नितीन कुलकर्णी आणि आभार मानसी कदम यांनी मानले.
सोसून धर्मासाठी स्वतःच्या देहाचा त्याग करणारे स्वराज्याचे दुसरे छत्रपती. बातमी कळाली आहे की ते तेवढंच असणारा पगारा का पहाड असं काहीतरी गाव.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन कुलकर्णी आणि गणेश घारगे, किल्ले भूषणगड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.